छे, हे काय? किती बोर होतंय. आता मी काय करू? फोन करून बघू का तिला? काय करत असेल ती? घरी असेल का नाही? अरे ठीक आहे, फोन करून बघूया. शे, कुठे गेली असेल? फोन उचलतच नाही ही. हां, परत एकदा करूया. हे बोल ना, काय किती बिझी आहेस? एक फोन उचलायला जमत नाही का तुला? किती फोन करतेय मी तुला, एकही फोन तुला उचलायला माझ्यासाठी वेळ नाहीये. मॅडम एवढ्या बिझी आहेत. नाही ग, किचनमध्ये थोडंसं अडकले होते. तुझा फोन बघितला, मग वाटलं की परत कॉल करू, तोपर्यंत तुझाच कॉल आला. बोल ना. काही नाही ग, मला घरी राहून खूप बोर होतंय. मी पण घरीच आहे. काय करू, काही काम नाहीये, असंच फालतू बसलीये मी, माहितीये का तुला? मला पण खूप बोर होतंय. ते सगळं राहू दे, तुझ्याकडे कोणती फिल्मची लिंक असेल तर मला पाठव ना. किती दिवस झाले फिल्म बघून. काय फिल्म? दिवाळी रिलीज आहे का? कोणतीही नवीन फिल्म मी डाउनलोडच नाही केली आहे ग. दिवाळी रिलीजची फिल्म कोण विचारलं तुला? तू कधीही तसेवाले फिल्म्स तुझ्या फोनमध्ये ठेवतेस ना? कुठला लेटेस्ट असेल तर पाठव ना. ओ, तशीवाली फिल्म. पण मी आता तशीवाली फिल्म मोबाईलमध्ये ठेवत नाही ग. थांब, मी नेटवर सर्च करून बघते. बर. ही ठीक आहे. अगं एक लिंक आहे, मी आता तुझ्या मोबाईलवर पाठवते बघ. पण तो व्हिडिओ बघितल्यावर लगेच डिलीट करून टाक, नाहीतर घरच्यांना कळलं तर अपमान होईल, समजलं? ठीक आहे, पाठव. फिल्म बघणं सुरू केलं वाटतं. शी. हे फिल्म बघणं सुरू केलंस? ठीक आहे, तू बघून एन्जॉय कर. पिक्चर बघून झाल्यावर नक्की डिलीट कर, विसरू नको. हे आधीच तुम्हाला सांगितलंयस ना, आता डिस्टर्ब करू नको, फोन ठेव ना. हा, एन्जॉय.